नमस्कार, मी तुषार संतोष चव्हाण. अं, avni foundation मला ही सध्या गाडी उपलब्ध झाली आहे. माझा बॅकग्राऊंड म्हणायला गेलं तर मी सध्या हॉटेल मॅनेजमेंट केलं होतं चार वर्ष आधी. हॉटेल मॅनेजमेंट प्लस बारटेंडिंगमध्ये स्पेशलायझेशन केलं होतं. त्यानंतर चार वर्ष मी हॉटेलमध्ये को- एका ते काम केलं. चार वर्ष प्रत्येक हॉटेलची माहिती घेतली, कसं काम करायचं, कसं काय पुढे करायचं, हॉटेलचं म्हणजे माहिती घेऊन त्यानंतर मला असं वाटलं की आपण कधी स्वतःचा बिझनेस करावा, स्वतःचा काहीतरी करावं. म्हणून मी अनेक ठिकाणी अ, काही ठिकाणी असे अ, जाहिराती बघितलं, काही ठिकाणी स्वतः जाऊन विचारलं. त्यानंतर मला असं म्हणलं की avni म्हणून एक फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशन आपल्याला गाडी गव्हर्नमेंट तर्फे उपलब्ध होते, सबसिडी वगैरे गव्हर्नमेंटची मिळून. त्या ह्याच्यातून मी गाडी घेतली. आणि नंतर मग त्या तिथं अनिल फोंडकर सर आणि अभिषेक सर किंवा अ, असे अनेक स- प्रज्ञा मॅडम आणि सगळे मला सपोर्ट करून मग ही गाडी मला उपलब्ध झाली. मला गाडीची माहिती मी अशीच रील्स वगैरे आपण जे जाहिराती बघत होतो, एकदा मला रील्स आली एका ह्याच्यामध्ये की avni foundation म्हणून अशी गाडी उपलब्ध होते. त्याचेच मी एक, अ, एक युट्यूबला सर्च केलं. युट्यूब सर्च केल्यानंतर मी अनेक ठिकाणी याचा विचारपूस केली. माझी गाडी स- सकाळी एक, अ, दुपारी एक ते रात्री अकरा पर्यंत Rotary Club Bhavan, Pendharkar college, Dombivli east इथे असते. अ, माझ्याकडे मी नॉन व्हेजिटेरियन फूड जास्त मोस्ट ऑफ मी सेल करतो. माझ्याकडे मालवणी आणि कोकणी असं मिक्स ठेवतो. माझ्याकडे फर्स्ट सेल होतो जास्त माझा बटर चिकन पाव, खिमा पाव आणि सेकंड सेल होतो माझा अ, माल घावणे चिकन आणि कोंबडी वडे. तसंच मी मॉकटेल हे पण अ, उपलब्ध केलं. त्यामध्ये माझे काय सिग्नेचर मॉकटेल आहे, लिपकीस आहे, त्यानंतर खुला सांड आहे, तू और मे आहे, असे माझे मॉकटेल किंवा virgin mojito, pina colada, blue lagoon असे मी मॉकटेल इथे सर्व करतो. काहीतरी असं व्हिडिओ टेस्ट करायचं असेल तर नक्की माझ्या व्हॅनला व्हिजिट करा. माझं वे- अ, गाडी लागते रोटरी क्लब डोंबिवली ईस्टच्या बरोबर अपोजिट साईडला, pendharkar college रोडच्या अगदी जवळ, विजय सेल्स आणि pendharkar कॉलेजच्या बरोबर मधोमध. तर दुपारी एक ते रात्री अकरा पर्यंत गाडी माझी नेहमी असते, इथे असते डोंबिवलीत. तर माझ्या फूड व्हॅनला व्हिजिट करा आणि माझ्या फूड आस्वाद नक्की घ्या. Thank you.